मी वैशाली Hardik Recipe and Vlog तुमचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल कैरीची आंबट गोड तिखट आणि चटपटीत अशी चटणी. उन्हाळा सुरू झाले आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात अशा कच्च्या कैऱ्या यायला लागलेल्या आहेत आणि आपण कच्च्या कैऱ्यापासून पन्हे, लोणचे, कोशिंबीर, चुंदा, मुरुंबा असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. पण आज मी तुम्हाला कच्च्या कैरीपासून चटपटीत अशी मस्त चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, खूप पटापट आणि झटपट होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ते बघा, त्यासाठी मी इथे हे एक हिरवा कच्चा आंबा घेतलेला आहे. हा तोतापुरी आंबा आहे. हा आंबा आंबट कमी लागतो. तर तुम्ही बघू शकता इथे मी काय काय साहित्य घेतले. कोथिंबीर घेतलेला आहे, नारळ घेतलेला खवलेला, कढीपत्ता घेतलेला आहे, दोन मिरच्या घेतल्या तिखटपणासाठी आणि छोटे छोटे चार आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ आणि ही आहे साखर घेतलेली आहे. हे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. आता आंबा आहे तर आपण आता सोलून घेऊया. तर हा आंबा कवळा आहे, म्हणजे यामध्ये बाठा नाही झालेला मिळत. तर ह्याची आपली जी साल आहे ती सर्व साल आपण काढून घ्यायची आहे. साल काढलेली आहे. आता हा मी आंबा आहे तो उभा आता चिरून घेते. कवळा असल्यामुळे असा इझिली चिरला जातो. जर कवळा नसेल तर तुम्ही बाजूचं जे आंबा आहे तो काढून घ्या. तर हे बघा, मी आता याच्यातली कोय आहे ती काढून टाकते आणि त्याच्या आपल्या छोट्या छोट्या चिप्स करून घ्यायचे, एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. जेवढ्या तुम्ही बारीक करणार तेव्हा जे मिक्सरमध्ये छान अशी त्याची पेस्ट होते. तर मी आता छोट्या छोट्या चिप्स करून घेते या आंब्याच्या. तुम्ही पाहू शकता किती मी छोट्या बारीक केलेल्या आहेत त्या. ह्याप्रमाणे सर्व चिप्स करून घेते. ते बघा येथे झालेले आहेत. आता आपण सुरुवात करूया. तेथे मी मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये हा आंबा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायचं आहे आणि नारळ टाकून द्यायचं आहे खवलेला एकदम फ्रेश असा. आणि हे सर्व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही सर्व बघा. आणि हे सर्व जे मी जिन्नस टाकते त्यामुळे आपल्या चटणीला छानशी टेस्ट येते. कढीपत्ता टाकते, मिरची टाकून द्यायची आहे. मिरची तुम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, कमी जास्त. आणि आल्याचे तुकडे टाकते छोटे छोटे, चवीप्रमाणे मीठ टाकून देते आणि थोडीशी साखर टाकायची आहे. साखरेमुळे आपली चटणी आहे आंबट गोड आणि तिखट अशी छान टेस्ट येते आपल्या चटणीला. आता थोडंसं पाणी टाकूया आपण यामध्ये, जास्त नाही, थोडंसं असं टाकायचं आहे. आणि एकदम बारीकशी आपण आता पेस्ट करून घेऊया. ते बघा, आता आपण मी पेस्ट करून घेते.
तर बघा मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. बघा कलरही किती सुंदर आलेले आहे. आंब्याची चटपटीत आंबट गोड आणि तिखट अशी चटणी. आता ही चटणी आहे मी बाऊलमध्ये काढून घेते. ही चटणी तुम्ही बनवून तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. तसेच ही चटणी तुम्ही डोसा, रोटी, वरण भात, व्हेज जेव्हा भाज्या असतात त्याबरोबरही खाऊ शकता आणि खूप सुंदर अशी चटपटीत चटणी लागते आंब्याची. आणि ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात बाजारात कैऱ्या आलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की अशी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर तुमच्या मित्र मैत्रीण आणि नातेवाईकांनी शेअर करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. नवीन असाल तर माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.